तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घराची चावी देण्यासाठी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा निश्चित झाला असल्याची माहिती महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्रालयाचे अवर मुख्य सचिव वल्सा नायर सिंग यांनी भ्रमणध्वनीद्वारे नगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम यांना दिले आहे. त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा श्रमिकांच्या वतीने भव्य आणि दिव्य स्वरूपात हर्ष हर्षोल्लासात जल्लोषात स्वागत करण्यात करण्यात येणार आहे. सोलापूर शहर व ग्रामीण भागातून किमान एक लाख श्रमिकांना याचे आग्रही निमंत्रण देण्यात येणार आहे. समाजाच्या सर्व थरातील सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार असून ही अत्यंत आनंदाची व अभिमानाची बाब आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल असे मत रे नगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले. पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शहरी भागातील तीस हजार असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर रे नगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा तीस हजार घरांचा महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांना हस्तांतर सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार असून याचा पूर्वतयारी करिता रे नगर कुंभारी येथे नियोजनासाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, म्हाडा संबंधित सर्व अधिकारी, रे नगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, रे नगरचे चेअरमन नीलम निलिनीताई कलबुर्गी, विकासक अंकुर पंधे, माजी नगरसेविका कामिनी आडम आदी समावेत शासकीय बैठक पार पडली.